माऊली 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 माऊली, म्हणलं यंदा तरी कर्ज फिटन. मधीच ट्रॅक्टर जळून बसलं, ताप जबा डोक्याला काही बी. बिल भरा ग. दादा, हं? मला पैसे दे ना. कशाला? मोबाईल घ्यायचा आहे मोठा. आणि तुझ्या जवळच्याला काय झालं? <laughs> आरती का मोबाईल आहे का? त्याला क्लिअरिटी नाही ना, काही नाही ना, काही नाही. मी आता घरी टाकून दिलाय. म्हणलं तुझ्याकडून घ्या ते वीस एक हजार रुपये आणि आणा जरा चांगला बघून. आ त्या बाग ट्रॅक्टर जळालंय, मला ते दुरुस्त करायला पैसे लागणार आहेत. तू काय आता पैसा पिसा मागू नको. अरे मी काय तुला दहा पाच लाख रुपये मागत नाही, फक्त वीस हजार मागतोय, वीस. अरे वीस हजार ह्या काळात कमी का सांग ना. तिच्या मोबाईल अंबानीने पाच हजार कोटी रुपये त्याच्या मुलाच्या लग्नात खर्च केलेत आणि तू मला वीस हजार द्यायला नाही म्हणतोस. काही उपयोग नाही रे ह्या जीवाचा. मी इंटरव्ह्यू पेत असतो हा? ते अंबानी कुणीकड राहिला आणि आपण कुणीकड? त्याच्या सेकंदाची कमाई तेवढी आपल्या आयुष्याची कमाई नाही की रे. अरे पाच लाख त्या कारखान्याची उचल घेतलीस तो आणि मला वीस हजार नाही म्हणतोस. अरे घेतली पाच लाख उचल, पण त्या पाच लाखामागे दहा मुंग आहेत, तुला माहिती का? अरे मग तसंच एक मी बी मुंगाच आहे म्हण की. हा त्या बाग तुला दिले असते, पण ह्या ट्रॅक्टरचे मध्ये चाळीस पन्नास हजार रुपये लागणार आहेत, त्याच्यामुळे आता नाही मी देणार. हे बघ, चाळीस पन्नास हजार रुपये अशी बी लागले तर नाही, मग अजून थोडा जास्त जळाला म्हण ना आणि टाक देऊन. यात काय एवढं रे? म्हणजे काय तुझं म्हणणं होतं काय सगळ्या जळावा नाही देत जा. नको देऊ, जातो मी.
सगळा जळाय पाहिजे होता रे तुझा. लय कडूस कारभारी तू.
हम्म?
तुला धावतोच तर आता मी.
जळाव म्हणतो तुला धावतो
आता तू.
सगळा जळाव म्हणतोस, भाऊस का दुश्मन? हा
मार बरं तू.
ना आलाय का?